नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे हिंजवडीपासून जवळपासच्या काही निसर्ग सौंदर्याने संपूर्ण अशा ठिकाणांबद्दल. तर ह्या छान अशा एक दिवसाच्या फेरफटक्याचा तुम्ही बेत आखू शकता. सर्व ठिकाणांची यादी असलेली इमेज स्लाईड मी व्हिडिओच्या शेवटी टाकली आहे, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा प्रवासमार्ग दुतर्फा वनराई व टेकड्यांनी सुशोभित आहे. बाईक रायडर्ससाठी अतिशय छान असे देखावे या रोडवर लागतात. दोन्ही बाजूने 125 किलोमीटरपेक्षा कमी अशी hinjewadi ते hinjewadi राईड आहे. तर या ठिकाणांची नावे अशी आहेत. टाईम स्क्वेअर पूल, जो की मान रोडवर लागतो आणि दुसरं ठिकाण जे आहे ते आहे नेकलेस पॉईंट, त्याला मुळखेड व्ह्यू पॉईंट पण म्हटलं जातं. तिसरं रिहे धरण, चौथं वरदाई देवी मंदिर, जे की जवळगाव मुळशी येथे आहे आणि पाचवं ठिकाण आहे श्री संत तुकाराम मंदिर, कासारसाई. तर अशाच वेगवेगळ्या ठिकाणांबद्दल जाणून घेण्यासाठी Bhatkanti Vibes Soul ह्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.